नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलेलो आहे चऱ्होली येथे वाघेश्वर महाराजांचा यात्रा उत्सव येत्या सोळा तारखेपासून होणार आहे. तर आज घाटात आलेलो आहे आणि घाटात आल्यानंतर ना आपल्याला यात्रा कमिटी भेटलेली आहे. यात्रेचं जे आयोजन नियोजन कशा प्रकारे, नियमावली काय गाडा मालकांसाठी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा.
पाहुणे नमस्कार, परिचय द्या पहिल्यांदा.
नमस्कार. नमस्कार, मी अतुल अरुण काळजे, संत तुकाराम सहकारी साखर कारखाना संचालक.
वाघेश्वर महाराजांची यात्रा उत्सव येत्या सोळा तारखेपासून चऱ्होली घाटामध्ये होणार आहे. तर यात्रेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे सांगा पहिल्यांदा.
या ठिकाणी श्री वाघेश्वर महाराज यात्रा उत्सव कमिटी यांच्या वतीने आपण गेले चौऱ्याण्णव वर्ष झाले ही यात्रा भरवतोय. या यात्रेसाठी आत्तापर्यंत चारशे चौऱ्या चौऱ्याहत्तर गाड्या या ठिकाणी गा गाड्यांनी भाग घेतलेला आहे. या गाड्यासाठी आपण प्रथम क्रमांकाला तीन हजार रुपये, द्वितीय क्रमांकाला दीड हजार रुपये, तृतीय क्रमांकाला बाराशे रुपये व चतुर्थ क्रमांकाला हजार रुपये याप्रमाणे आपण त्याच दिवशी घाटात या ठिकाणी बक्षीस वाटप करणार आहे. त्याचप्रमाणे फायनलमध्ये आपण एक नंबर फायनल एक ते आठ नंबर गाड्या आहेत, त्यांना एक ते आठ नंबर बक्षीस आहे. सगळ्या टू व्हीलर आहेत, नऊ नंबर आणि दहा नंबर याला अनुक्रमे एकवीस हजार आणि पंधरा हजार असे तीन दिवस एक ते आठ टू व्हीलर आणि एकवीस आणि पंधरा हजार हे तीन दिवस बक्षीस आहे. त्याचप्रमाणे तीन दिवस घाटाच्या राजा सेपरेट देणार आहे आपण. त्याचप्रमाणे तीन दिवस वीस फुटाहून जी बारी होईल त्याला पण आपण गाडी बक्षीस ठेवलेली आहे तिन्ही दिवस. त्याचप्रमाणे आखापासून जो गाडी बारी झुपल आणि ती जर बारी झाली तर त्या बारीला देखील आपण टू व्हीलर या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि या ठिकाणी विशेष आकर्षण म्हणजे चऱ्होली गावात त्या घाटामध्ये जो सगळ्यात आतून बारी येईल त्याला वाघेश्वर महाराज केसरी किताब आणि सेपरेट टू व्हीलर देणार आहे आपण. त्याचप्रमाणे घरचा साज म्हणजे ज्याची चारी बैल घरची असतील त्यांना देखील बक्षीस आहे या घाटामध्ये. फायनलला कमीत कमी सेकंदात जो गाडा झुंपन त्याला देखील या ठिकाणी बक्षीस ठेवले आहे. असं भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात बक्षीस या ठिकाणी आपण ठेवलेले आहे यावर्षी.
ग्रामदैवत वाघेश्वर महाराजांचा उत्सव सालवातप्रमाणे यावर्षी साजरा होत असताना अगदी एक दहा पंधरा मिनिटापूर्वी या ठिकाणी टोकनचा लकी ड्रॉ पद्धतीने कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपण तीन दिवस यात्रा भरवत आहोत. त्यातील पहिला दिवस सोमवारी, दुसरा दिवस बुधवारी आणि तिसरा दिवस गुरुवारी असे तीन दिवस यात्रेचे हे तीन दिवस आहेत. त्यामध्ये एकशे पन्नास नंबर ते एक ते एकशे पन्नास हा पहिल्या दिवशी राहील, एकशे एक्कावन्न ते तीनशे दहा हा दुसऱ्या दिवशी आणि तीनशे अकरा ते चारशे चौऱ्याहत्तर असा तिसरा दिवस या ठिकाणी घाटात यात्रा संपन्न होणार आहे. या ठिकाणी सर्व गाडे मालकांना, गाडे शौकीनांना, बैलगाडा प्रेमींना जे चऱ्होली गावाने यात्रेचं आमंत्रण दिले आहे त्या आमंत्रणाचा स्वीकार करून सर्व गाडे मालकांनी या ठिकाणी यात्रा आनंदित होईल आणि कसा उत्साह वाढेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा असं गावच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो.
केतन शेठ नमस्कार.
नमस्ते.
गाडा मालकांसाठी काय नियमावली राहील आपल्या?
नियमावली सकाळी आठ वाजता घाट चालू होईल आणि घाट चालू एकदा झाल्यानंतर ज्याचं टोकन हुकन त्याला गाडा नाही म्हणजे शेवट संधी दिली जाईल, वेळ मिळाला तर, नाहीतर मग त्याला आम्ही टोकन फी देऊन रिटर्न पाठवणार. यात्रा ही आमची बा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची जी नियमावली त्या नियमावलीला धरून यात्रा पार पाडणार आहे. त्यात असा काय वेगळा गावचा कुठला नियम आम्ही करणार नाही आणि कुणाला ॲडजस्ट पण करणार नाही. जी नियमावली त्याच नियमावलीत यात्रा पार पडेल.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या पहिल्यांदा.
मी रमेश संभाजी तापकीर. जे मागच्या वर्षी जे नियमावली आमच्या कार्यकर्त्यांनी केली होती तीच नियमावली ह्या वर्षी घाटात आहे. टोटल आमच्या गाडा घाटामध्ये बत्तीस टू व्हीलरचा इनाम ठेवलेला आहे आणि ज्याची बारी फायनलला होईल ती सेपरेट दिली जाईल.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या पहिल्यांदा.
मी बाळासाहेब रामभाऊ तापकीर, मी तीस वर्षापासून या उत्सव कमिटीमध्ये काम करत आहे आणि आमच्या चऱ्होली गावची एक प्रथा आहे. आमचं एक असं महाराष्ट्र राज्यामध्ये एक आमचं असं गाव आहे, सर्व गुण संपन्न आमचं चऱ्होली गाव आहे. जुन्या लोकांनी आणि आमच्या यात्रा बासष्ट सालापासून आत्तापर्यंत चालू झाली. आता आमचे चौऱ्याण्णव वर्ष चालू झालेलं आहे. आमच्या यात्रेत कधी भांडणं नाही, कधी असे कंप्लेंट झालेली नाही, कुठं कुणाची भांडणं नाही. तरुण कार्यकर्ते आता आमची जुन्या लोकांनी ज्यावेळेस यात्रा चालवली, शांताराम हरिभाऊ काटे, सुदामराव काळजे, त्याचप्रमाणे तुकाराम बाबूराव काळजे, ज्ञानेश्वर बाबूराव काळजे आणि माऊली रा माऊली रासकर माजी सरपंच, सावळाव बुर्डे, रमेश आप्पा रासकर, बबनदादा तापकीर या जुन्या लोकांनी, किसनराव तापकीर सर्वांनी आमच्या चऱ्होली गावची यात्रा आत्तापर्यंत यात्रा चालवली. आणि आत्तापर्यंत आमचे अरुणदादा काळजे असतील, त्याचप्रमाणे किसनराव गारे या लोकांनी चालवली, त्याच्या पाठीमागं आम्ही चालवली. आता आमच्या पाठीमागे अतुलदादा आहे, भाऊसाहेब आहे, अण्णा बुर्डे आहे, ही सगळी मंडळी आहे, जालिंदर नाना बुर्डे, बंटी शेठ आहे, अभि रमेश तापकीर आहे, हे सर्व लोकांनी आमची आमचे श्यामराव काटे या सर्वांनी आत्तापर्यंत आमची यात्रा चालली. इथून पुढे ही चांगली चालेल आणि एक चऱ्होली पण सगळ्यांची जिरवली. हा असं एक आमचं सर्व साम समाजाला धरून चालणारं एक आदर्श गाव या आणि या घाटामध्ये सुद्धा सगळ्यांची जिरवली, एक चऱ्होली आणि सगळ्यांची जिरवली. आणि घाटाचा राजा आमच्या इथं जर या घाटामध्ये जो बैल पळल तो बैल वर्षातून आमच्या इथं वन्समोर नाही, आमच्याकडे वन्समोर नाही, एकदाच घाट भरला जातो. आणि ह्या घाटामध्ये जो बैल पळल तो बैल महाराष्ट्र केसरी. असं एक संप सर्वगुण संपन्न या चऱ्होली गावचं घाट आहे, देवस्थान आहे. आणि सर्व खेळ आमच्या इथं डेव्हलजिमचे प्र स्पर्धा असतात, चक्री बाजण्याच्या स्पर्धा असतात, परत तुमचे मोठा जंगी आखाडा असतो आमच्याकडं, कमीत कमी साठ ते पासष्ट लाखाचा आमच्याकडे आखाडा असतो. पंचेचाळीस ते शेहेचाळीस लाखाची पूर्ण आमची एक कोटीची जवळजवळ यात्रा असते. असं एक संपूर्ण सर्वगुण संपन्न गाव या चऱ्होली गावाला फक्त आमच्या या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी चालवले आणि या यापुढेही चालवतील अशी या ठिकाणी वाघेश्वर महाराज चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आमचं रामकृष्ण हरी.
पाहुणा नमस्कार, परिचय द्या पहिल्यांदा.
नमस्कार, मी तृषाल संभाजी तापकीर, श्री वाघेश्वर महाराज यात्रा कमिटी उत्सवाचा एक सदस्य म्हणून काम करतोय.
धावपट्टी आणि आळ्याचं कसं काय कामकाज आहे तुमच्या यावेळेस?
धावपट्टी सालाबाद प्रमाणे जे आहे तेच मोजमाप राहील आणि एकदम सुशस्त आळ आहे. बैलांना दुखापतीचा काही विषयच नाही इथं.
हां,
श्री वाघेश्वर बाबांच्या दरबारात जनावराला, आपल्या मुख्य जनावराला कधीच दुखापत झाली नाही, हा या गावचा इतिहास आहे. आणि श्री आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या मदतीने या वर्षी घाटाच्या आळ्याचं काम पूर्ण होईल. आता अर्धवट राहिलेलं आहे, पण सर्व उप उपाययोजना केलेली आहे गावाने आणि आकर्षक असं स्टेडियमचं काम दादांच्या मार्गदर्शनातून झालेलं आहे.
गडळ आणि अं, निशाणाचं नियोजन कसं आहे?
गाड्यावर आमचे गावचे श्री शामभाऊ काटे आणि बाबासाहेब तापकीर असतील आणि निशान बहादर टोकाराम काळजे कार्य पाहतील आणि निर्णय अतिशय काटा राहील आणि ज्याची होईल त्याची सांगितली जाईल.
पाहुणा नमस्कार, परिचय देता आमचा.
नमस्कार, मी संतोष अण्णा शांताराम बुरुडे. मी एक वाघेश्वर महाराज उत्सव कमिटीचा एक साधारणतः सोळा सतरा वर्षाला मी पण वयाच्या चौदा पंधरा वर्षापासून असल्यापासून काम करीत आहे या कमिटीत. कमिटी आमची वाघेश्वर बाबाच्या कृपेने एक नंबर आहे. आमच्या गावचं वैशिष्ट्य असं आहे की चरवली गावचाच गाड्यावाला राहणार, बारावाड्यातला काटे असन, परत बाबासाहेब तात्या तापकीर असन, श्यामदादा काटे, तुकाराम भाऊ काळजी असन. आमच्या गावात परगावचे गाड्यावाले नसत्यात. यात्रा ही एकदम कडक नियोजन पद्धतीने चालती. आणि आमच्या यात्रेला थोडं गालबोट लागलं होतं गावच्या गाड्यांमुळं, पण पाच वर्ष आलं आमचे गावचे गाडे सुद्धा टोकन पद्धतीनेच पाळतात. आणि ते पण गावचे गाड्यांना दोन हजार रुपये डिपॉझिट आहे, ते पण वाघेश्वर महाराजांची ती पावती म्हणून ती आम्ही स्वीकारली होती, त्यांना माघारी नाही. आणि बाहेरच्या गाड्यांना तीन हजार रुपये ही टोकन फी आहे, ती आम्ही एक रुपया न कटता माघारी देतो. ही अशा आमच्या चरवली गावची यात्रा आहे, यात्रेचं वैशिष्ट्य आहे. आणि वर्षातून ही यात्रा एकदाच भरती. सर्टिफिकेट हे कंपल्सरीच राहणार आहे. सर्टिफिकेट जर नसन तर ते सर्टिफिकेट जवळ आणून देत नाही तवर टोकन फी देणार नाही. या वर्षी इनाम निशाणाच्या खाली एक आम्ही टेज बांधलेला आहे, दोन नंबर ते गावकीने काही चार नंबर पर्यंत इनाम ठेवला असन तो ज्या त्या दिवशी ज्या त्या वेळेला तिथं दिला जाईल. ज्याचा गाडा असन त्यांनी एक जणांनी फक्त तिथं थांबायचं, पैसे घेऊन वर जायचं. ही आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे.
घाटाचं आणि आळ्याचं जे काम आहे एकदम सुसज्ज आहे तुमचं. बसायला स्टेडियम जागा आहे, तर अं, कसं आहे, कशा प्रकारे केलं आहे?
हा जो आता आपल्याला घाट दिसतोय, बांधलेला घाट दिसतोय, हा आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक किंवा चऱ्होली गाव जे मावशी मानतात ते असे आमदार महेशदादा लांडगे यांच्या निधीतून हा सगळं घाट सुसज्ज घाट झालेला आहे. आळ्याचे काम झालेले आहे. त्या ठिकाणी पैलवानांसाठी आखाड्याचं काम अति सुसज्ज झाले. त्यासाठी आमदार महेशदादा लांडगे यांनी चौदा कोटीचा निधी उपलब्ध करून दिला होता. त्याबद्दल मी चऱ्होली गावाच्या वतीने आमदार महेशदादा लांडगे यांचे शतशः आभार मानतो व यापुढे देखील त्यांनी आम्हाला कायम मदत करू करत राहावी अशी विनंती करतो आणि ते कायम मदत करत राहणार असे हे आम्हाला ग्वाही आहे. धन्यवाद.
ह्या घाटाची एक खासियत आहे, ज्याची जी चार फीट तिथं बारी होती तिथं, तर काय सांगता ना या घाटाचं खासियत?
या चरवलीच्या घाटासाठी आता बऱ्याच लोकांनी आपली बैल आत्तापासून जुळजुळी करून ठेवलेली आहे. कारण की एकदा आमच्या घाटामध्ये बारी झाली की नाव नाव पंचकृषीत पूर्ण सगळीकडे होतं आणि वर्षभर ती बारी पडतच नाही कुठं. हा आहे आमच्या वाघेश्वर महाराजांचे काय म्हणता येईल वरदान आहे असं म्हणता येईल. आणि जो माणूस या वाघेश्वर महाराजांच्या घाटात वाद घालतो त्याची बारी पुढच्या वर्षी पुढच्या वर्षभरात कुठंच होत नाही. हे गाडे मालकांना पण माहिती आहे, त्यामुळं गाडे मालक पण वाद घालत नाही या घाटात आले.
गावचे पण.
गावचे पण गा-, गाडे सगळे टोकन पद्धतीनेच पाळतात.
आता तुम्ही एवढा निधी उपलब्ध केलेला आहे का ब- बैलगाडा शर्यतीसाठी, कसा केला जमा एवढा?
हे सगळे आमचे जो आता जो एवढा निधी जमा आलेला आहे ते सगळे आमच्या गावकऱ्यांचे किंवा गावकऱ्यांनी दिलेले वर्गणीतून जमा आलेले आहे. आणि समजा बंटी शेठ असतील, बबलू शेठ असतील, यांच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील खूप म्हणजे जोमाने काम करतात आणि निधी गोळा करण्यासाठी मदत करतात. हा असा एका वैयक्तिक माणसाकडून आपण निधी आणलेला नाहीये की ही यात्रा घ्या तुम्ही, असं वाढदिवसानिमित्त कसं असतं, एक माणूस यात्रेला पैसे देतो आणि ती यात्रा संपन्न करतो, तसं नाही. हा पूर्ण गावाचा मिळून विधी असतो. प्रत्येक बाड्या बारा वाड्या मिळून वर्गणी जमा करून हा उत्सव साजरा होतो.
पाहुणा नमस्कार, परिचय द्या पहिल्यांदा.
नमस्ते, मी अजित ज्ञानेश्वर काळजे.
आता गाडा मालक येणार आहे, तर अं, कसं बैलांचं नियोजन आहे त्यांचं, बांधण्याचं वगैरे, धक्के वगैरे कुठे गेले?
बांधण्याचं आम्ही बायपासला एकदम प्रशस्त जागा केलेली आहे.
हम्म.
इकडे भोसले वस्ती साईडला पण प्रशस्त जागा आहे बांधायला. बांधायला कुठलीही अडचण नाही आहे गावात. भरपूर ठिकाणी धक्के वगैरे केलेले आहे. गाड गाड्या लावायला व्यवस्थित जागा केलेली आहे. बैल बांधायला व्यवस्थित जागा आहे. आणि प्रत्येक जिथं बैल उतारणार, जिथं बांधणार आहे, प्रत्येक ठिकाणी कॅमेरे, कोणी चाबूक काठ्याचा वापर जास्त करू नका.
घाटामध्ये जर चाबूक काठी दिसली तर काय होईल त्याच्यावर?
ते अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमाप्रमाणे जे काय कायदे त्यानुसार जे काही कारवाई असेल ती होईल.
रॅकचं नियोजन कसं असेल तुमचं यावेळेस?
रॅकचं टोकन पद्धतीने रॅकमध्ये गाड्या घेतल्या जाईल. कुणालाही वशिलेबाजी हे काही चालणार नाही. कोणी पाहुणा असो, कुणाचा काही असो, मित्रपरिवार असो, त्याच्यात कुठलाही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही.